नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोकसभेची निवडणूक पहिला टप्पा त्याचा पार पडलेला आहे, दुसरा टप्पा तोंडावरती आहे आणि एक वारंवार मुद्दा आम्ही पहिल्यापासून समोर मांडतो आहोत. आपला पक्ष जिंकावा यासाठी भाजप, मोदी ज्या पद्धतीने कष्ट घेत आहेत, त्यांचे कार्यकर्ते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळे कार्यकर्ते, अमित शहा आणि बाकी सगळे नेते, त्याच्यापेक्षा जास्त किंवा त्यांच्या बरोबरीनं भाजप जिंकावा म्हणून कोण प्रयत्न करत असेल तर विरोधी पक्ष, विशेषतः इंडिया आघाडी आणि विशेषतः त्याच्यामध्ये Congress. राहुल गांधी ज्या पद्धतीची विचित्र विधानं करून त्यांच्या हातामध्ये कोलीत देतात किंवा रांचीच्या सभेमध्ये इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तिकीट वाटपावून मारामारी केली, तर आम्ही Video केला होता. आणि आताचा जो पुरावा समोर आलेला आहे तो सुरतचा. सुरतच्या Congress उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला, बाकीच्यांनी अर्ज मागे घेतले आणि सुरतमध्ये भाजपचा उमेदवार बिनविरोध निवडून आला. म्हणजे आता निवडणूक फक्त 542 जागांसाठी होणार आहे. आपकी बार 400 पार असं म्हणताना आता एक तर त्यांना खासदार मिळाला, आता आपकी बार 399 पार असं म्हणायची वेळ आली. हे असं का घडलं जरा लक्षात घ्या. आता समोर येणाऱ्या प्रतिक्रिया अतिशय ठराविक असतात. भाजपनी बळाचा वापर करून उमेदवारांना धमक्या दिल्या आणि अर्ज मागे घ्यायला लावले, अर्ज मुद्दामून अवैध ठरवला. आता खरं तर ह्या प्रक्रियेतले जे कोणी लोक आहेत, विशेषतः वकील, हा अर्ज भरत असताना वकिलाची मदत घेतली जाते. त्याच्यात संपूर्ण एका माणसाचे दोन अर्ज असतात किंवा डमी अर्ज असतो किंवा दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला अर्ज भरावा लागत असतो, म्हणजे भरायला सांगितलेला असतो. असंख्य गोष्टी त्याच्या सगळ्याच्या पाठीमागे. किंवा तुम्हाला अनुमोदन देणारे साक्षीदार म्हणून जे दोन लोक असतात ते कोण, काय, कुठले. आत्ताचं जे हे प्रकरण घडलेलं आहे, Congress उमेदवाराच्या अर्जावरती ज्या दोघांनी सह्या केल्या होत्या त्यांनी ॲफिडेव्हिट दिलं की हे आमच्या सह्याच नाहीत म्हणून. म्हणजे तुम्हाला तुमच्या उमेदवाराच्या बरोबर त्या अर्जावर सह्या करणारे अतिशय जवळचे विश्वासू असे माणसं पण सापडत नाहीयेत. एक वेळ मी संशयासाठी कबूल करतो की हे त्यांनी दोन साक्षीदार फिरवले भाजपने. अरे मग तुमच्याकडे साधे तीन माणसं पण नाहीयेत का की एक उभा राहणारा उमेदवार आणि त्याच्यावरती सह्या करणारे दोघ किंवा तिघ जे काय लागतात ते. म्हणजे इतकी तुमची अवस्था वाईट झालेली आहे. निवडणूक तुम्हाला लढायची असेल तर निवडणुकीचे जे काही काय म्हणता येईल त्याला नियम असतात, कायदे कानून असतात, ते तर पाळावे लागतील ना. म्हणजे उद्या तुम्ही तर अर्जही भरणार नाहीत आणि असं म्हणताल की बघा ह्यांची कशी एकाधिकारशाही चालू आहे, लोकशाही संपुष्टात आलेली, निवडणूक काय होणार. अरे तू अर्ज भरला का पहिले?
जो काय म्हणते विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेला बसतो, परीक्षेमध्ये काहीतरी सोडवतो, तो त्याचा निकाल लागल्याच्या नंतर निदान काही तक्रार तरी करू शकतो. समजा हा विद्यार्थी परीक्षेलाच बसणार नाही, उत्तरपत्रिकाच लिहिणार नाही, कोरी ठेवणार आहे आणि वरती बोंब करणार की काय ते परीक्षा मंडळ कसं मॅनेज झालेलं आहे, माझ्या विरुद्ध कसा कट केलेला आहे आणि हे सगळं लोकशाही विरोधी कसं चालू आहे, संविधान खतरे में, लोकशाही तर मेली मेली नाही, आता त्या सुरतच्या जवळच्या समुद्रात बुडूनच गेली समजा. म्हणजे ही काय म्हणजे नेमकी ही काम करायची नेमकी विरोधी पक्षांची पद्धत काय आहे, धोरण काय आहे नेमकं हे? मी अजून एक तुम्हाला सुरतच्या बाबतीतला मुद्दा समोर आणतो, त्याची कोणी आता चर्चा करत नाहीये. चर्चा ही Congress आणि भाजपमधलीच होती. तीच सुरत आहे ज्या ठिकाणी 2017च्या विधानसभा निवडणुकीत गुजरातच्या मोठ्या प्रमाणात जिथून भाजपचा पराभव झाला होता. नंतरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाचे 1-2 नव्हे 27 नगरसेवक निवडून आले होते. आणि तेव्हा सगळ्यांनी असं चित्र निर्माण केलं होतं की आता गुजरातमध्ये विरोधी पक्ष काय बळकट बलवान विरोधी पक्ष म्हणून आपचा कसा प्रवेश झालेला आहे आणि आप आता कशी मोठी शक्ती ठरणार आहे. हे सगळी वक्तव्य 2017ची विधानसभा आणि त्याच्यानंतरच्या नगरपालिकेच्या आम आदमी पक्षाच्या यशावर झालेली होती. आता एक साधा प्रश्न या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांनी विचारायला पाहिजे, जे विचारत नाहीयेत, की आम आदमी पक्षाचा उमेदवार कुठे आहे? या ठिकाणी लोकसभेला आम आदमी पक्षाचा उमेदवार का नाही उभा राहिला? तुम्ही इंडिया आघाडीमध्ये आहात, Congress च्या उमेदवाराला बरोबरीनं डमी म्हणून तुमच्या उमेदवारांनी अर्ज तर भरायला पाहिजे होता. म्हणजे जर हा Congress च्या उमेदवाराचा असा जो अर्ज अवैध ठरलेला आहे तर तुम्हाला बॅकअप म्हणून, प्लान म्हणून तुमचा अर्ज तिथे राहिला असता. हे काहीच झालेलं नाहीये. म्हणजे लक्षात घ्या किती बेजबाबदार पद्धतीने हे निवडणूक लढायला लागले. म्हणजे प्रत्यक्ष युद्ध आहे, युद्धावर जायचं आहे, समोर शत्रू काय, आता आपण जुन्या भाषेत बोलूयात, घोड्यावर आहे, त्याच्या हातामध्ये शस्त्र आहे, रणशिंग फुंकलेलं आहे, त्याच्यातून त्यानं प्रत्यक्ष युद्ध सुरू केले. हे घरात बसून म्हणतात की अरे माझा घोडा कुठे, अरे माझी तलवार कुठे, युद्ध कुठल्या मैदानावरती आहे, म्हणजे ती पण पता नाही यांना, ती पण गोष्ट माहिती नाही असं म्हणायची पाळी आली. म्हणजे सुरतच्या त्या लोकसभा मतदारसंघामध्ये अर्ज भरत असताना पुरेशी काळजी घेणे त्या उमेदवारांनी हे तर घडलंच नाही. त्याला बॅकअप प्लान म्हणून दुसरा उमेदवार असणे तेही घडलं नाही. दुसऱ्या पक्षाचे, तुमच्या साथीदार असलेल्या पक्षांचे पण अर्ज असतात, ते नंतर मागे घेता येतात. या असंख्य गोष्टी सगळ्या आता चित्र असं दिसतं आहे ते की ह्यांनी सगळ्यांनी, बरं अर्ज ही पद्धत अशी असती, अर्ज भरल्याच्या नंतर तो अर्ज वैध आहे अवैध आहे, त्या अर्जामध्ये काय त्रुटी आहेत, असंख्य गोष्टी त्या समोर येत असतात.
अर्ज मागं घ्यायच्या आधीपर्यंत ती सगळी संधी असते आणि मग ते सगळं डिक्लेअर केल्याच्या नंतर परत तुम्हाला संधी मिळते की हे सगळे अर्ज वैध आहेत, याच्यानंतर आता तुम्हाला जर अर्ज मागं घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्याही वेळेस या Congress पक्षाचा उमेदवार आणि बाकीचे त्यांच्या सहकारी पक्षाचे कोणीही काहीही म्हणलेलं नव्हतं. शेवटच्या वेळी जेव्हा तुमचा एकच अर्ज शिल्लक राहतो आणि त्याही अर्जावरचे जे कोणी साक्षीदार आहेत तेही सांगतात की हे आमच्या सह्याच नाही आहेत म्हणून, जर इतकंही मॅनेजमेंट तुम्हाला जमत नसेल तर मग तुम्ही निवडणूकच लढवू नका, मग तुम्ही तिकडे जाऊच नका. नंतर मग छाती पिटून रडण्यात काही मतलब नाही की लोकशाही कशी शिल्लक नाही, संविधान कसं खतरेम आहे. तिसरा जो गंभीर मुद्दा या सगळ्यातून समोर येतो ते की ह्या सगळ्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये म्हणजे त्याच्यामधला अकॅडमिक भाग मी म्हणतो की तुम्हाला अर्ज भरायचा आहे, तुमचं उत्पन्न जाहीर करायचं आहे, त्यामध्ये तुमची मालमत्ता किती आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक त्या तुम्ही जेव्हा अर्ज भरता त्याला जोडून येतात. जसं आता Maharashtra मध्ये घडलेलं आहे, सुप्रिया सुळे यांनी आपल्या निवडणूक अर्जात आता जाहीर केलं की आपलं 45 एकरचं जे शेत आहे त्याच्यावरती आता उत्पन्नच नाही काही. 105 का 110 कोटी रुपये इतकं उत्पन्न तुम्ही तुमच्या शेतातल्या वांग्यावर एक काळी काढून दाखवलेलं होतं, त्या ठिकाणी तुम्ही आता म्हणता की शून्य आहे तुमचं उत्पन्न. म्हणजे हे जो गलथानपणा आहे, राजकीय प्रत्यक्ष पुढं झालं, तुमचा अर्ज वैध झाल्याच्या नंतर निवडणूक प्रक्रिया म्हणजे प्रत्यक्ष ती सगळी सुरू झाली, सगळ्यांना चिन्ह मिळाले, प्रचार सुरू झाला, नंतर पुढं काय निकाल लागेल ते पुढं. ही तुमची गोष्ट अशी आहे की मैदानात लढायला तुम्ही सुसज्ज असणे, सुसज्ज असा जो शब्द आहे, सुसज्ज तर सोडाच, हे प्रत्यक्ष तिथं अजून गेलेच नाहीत मैदानामध्ये, अशी ही परिस्थिती आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. बिनविरोध हा पहिला निकाल, विरोधींचे हाल पहा जरा. अवैध ठरला काँग्रेसीचा अर्ज, अकलेचे कर्ज यांच्यावर. डमी अर्ज कुणी भरला का नाही, आता लाही लाही करा फक्त. किती गलथान सारा कारभार, बसे ऐसा मार ऐनवेळी. Congress चे पुन्हा सामोरे ये सत्य, नाहीच सातत्य धोरणात. काही ना फायदा काढून या यात्रा, पराभव मात्रा पचवाही. कांत कमळाचे विरोधींच्या वाटे, टोचणार काटे जागजागी, टोचणार काटे जागजागी. विरोधी पक्षानं ज्या पद्धतीने आपणहून स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेतलेला आहे, हे सगळे विरोधी पक्ष मिळून भाजप 400 पार कसा होईल यासाठी हेच प्रयत्न करायला लागले.
ते त्यांचे काय प्रयत्न करायले ती गोष्ट वेगळी. एक जो साधा मुद्दा आम्ही यापूर्वी पण उपस्थित केला होता की जितक्या सभा मोदींनी घेतल्यात तितक्या पण राहुल गांधींनी विरोधी पक्षाचा नेता म्हणून घेतल्या नाही, त्याच्या अर्ध्या पण केलेल्या नाहीये. म्हणजे तुम्ही तो जो झंझावात सत्ताधाऱ्यांनी उभा केलेला आहे त्याच्या पुढे टिकणं तर सोडाच, तुम्ही पाठ फिरून पळायला लागलात. तुमचा अर्ज जर अवैध ठरत असेल आणि त्याचे तुम्हाला कुठलेही काय म्हणता येईल गांभीर्य नसेल, आणि यापूर्वी पण याच ठिकाणी सुरतच्या कोर्टामध्ये जेव्हा राहुल गांधींच्या त्या बदनामीच्या खटल्याची नामुष्की ओढवली होती आणि यांना तिथे झकमार हजेरी लावावी लागली होती. वारंवार अशा ज्या काही अकॅडमिक गोष्टी असतात त्याच्यामध्ये विरोधी पक्ष आणि विशेषतः Congress वाले अतिशय मागं पडलेले दिसत आहेत आणि ह्याचा तोटा त्यांनाच झाल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.